चाळीसगाव शहरातील महावीर गणेश मित्र मंडळ चौधरीवाडा यांनी आपल्या अनेक वर्षांच्या परंपरेला यंदाही पुढे नेत नागरिकांसाठी भव्य असा धार्मिक देखावा सादर केला आहे. गणेश उत्सव असो वा नवरात्र उत्सव, दरवर्षी नवनवीन व आकर्षक देखावे उभे करणारे हे मंडळ यंदा काशी विश्वनाथ हा देखावा घेऊन आले आहे. या मंडळाचे यंदा वर्ष 42वे. काशी विश्वनाथाचा देखावा सादर करत धार्मिक वातावरण, आकर्षक सजावट आणि चमचमणाऱ्या प्रकाश योजनेने सजलेला हा देखावा पाहण्यासाठी नागरिकांची प्रचंड गर्दी होत आहे. तरुण, महिला आणि लहान मुलांची प्रचंड गर्दी या ठिकाणी पाहायला मिळत असून नागरिकांकडून भरघोस प्रतिसाद मिळतो आहे. महावीर गणेश मित्र मंडळाचा हा उपक्रम चाळीसगावकरांसाठी केवळ मनोरंजन नसून एक धार्मिक व सांस्कृतिक अनुभव ठरत आहे. नागरिकांचा प्रतिसाद बघून आयोजकांना यातून ऊर्जा मिळते आणि दरवर्षी नवनवीन भव्य देखावे सादर करतात व गर्दीचे योग्य नियोजन करत नागरिकांची सोय आणि सुरक्षिततेची विशेष काळजी घेतली जाते. तर चाळीसगावकरांनो, यंदाच्या गणेश उत्सवात काशी विश्वनाथाचा देखावा नक्कीच पाहावा. Anand Gangude, India Sting News, Chalisgaon.